गुढीपाडव्यानिमित्त साताऱ्यात महादेवाची कावड यात्रा मोठ्या उत्साहात संपन्न. शेकडो भक्तांनी पारंपरिक वाद्याच्या तालावर नाचवली महादेवाच्या मानाची कावड. क्षेत्र पाडव्याच्या मुहूर्तावर दरवर्षी महादेवाच्या मानाची कावड साताऱ्यातून वाजत गाजत काढली जाते. आज देखील पाडव्याच्या मुहूर्तावर ही कावड वाजत गाजत सातारा शहरातील मुख्य रस्त्यावरून काढून ही मानाची कावड यात्रा मोठ्या उत्साहामध्ये पार पडली. मानाची असलेली महादेवाची कावड नाचवण्यासाठी शेकडो भक्तगण या यात्रेमध्ये सहभागी होत असतात. सातारा शहरातील मल्हारपेठ परिसरातील दरवेशी घराजवळून या मानाच्या कावड यात्रेला सुरुवात होते. सातारा शहरातील ढोलगल्ली, शेटे चौक, कमानी हौद या मार्गे महादेवाच्या कावड यात्रेची मिरवणूक काढली जाते. कमानी हौद येथील महादेवाच्या मंदिरासमोर या कावड यात्रेला मूर्त स्वरूप निर्माण होतं. या मंदिरापासून पारंपरिक वाद्यांच्या निनादात शेकडो शंभूभक्त कावड नाचवण्याचा आनंद घेतात. तर त्यानंतर ही कावड यात्रा वाजत गाजत पुन्हा ढोरगल्लीतील महादेव मंदिरापर्यंत येते आणि या महादेव मंदिराजवळ या कावड यात्रेची सांगता केली जाते. ही कावड यात्रा पाहण्यासाठी शहरातील हजारो भाविक या वेळेला मल्हारपेठे येथे उपस्थित असतात. गुढीपाडव्यानंतर येणाऱ्या 11 दिवसांनी ही कावड यात्रा सातारा जिल्ह्यातील श्री क्षेत्र शिंगणापूरला जाऊन या कावडीच्या सहाय्यानं महादेवाच्या पिंडीला पाणी घातलं जातं आणि या कावड यात्रेची सांगता केली जाते. त्यावेळेला राज्यातून शेकडो कावड यात्रा यावेळेला शिंगणापूरमध्ये येतात. त्यामुळं या परिसरात महाराष्ट्रातील सर्वात मोठी कावड यात्रा पार पडते.